तृतीय बक्षीस स्वामीनाथ कन्हैया काळे संभाजीनगर यांच्यातर्फे 21,000 रुपये आणि कैलासाची विनायक खेत्रेबा कवटे यांच्या स्मरणार्थ गोरख विनायक कवटे माजी सरपंच यांच्यातर्फे 21,000 रुपये अशी बक्षिसं. मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम. खेळ कुस्ती, लोकप्रिय खेळ कुस्ती. सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग अशा प्रत्येक युगामध्ये चालणारा खेळ. हिरव्या लांगेचा पैलवान माळशिरस तालुक्यातला मोरोशीचा छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुडवाडी कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा पट्टा आहे. आणि विश्वचरण सोलंकर माढा तालुक्यातला टेंभोडी टाकळीचा पैलवान स्वर्गीय झुंजार सोलंकरांचा चिरंजीव आहे. गंगा विस्तारे कोल्हापूर, विश्वास हरगुली दादांचा पट्टा आहे. हिम्मत सोलंकरांचा पुतणी आहे. काळीचरण सोलंकरचा लहान भाऊ आहे. स्वर्गीय झुंजार सोलंकर आणि सर्जेराव चौरे पैलवान एकाच कालखंडातले पैलवान. 85 ते 95 हा कालखंड. 1985 ते 95 एका एका तालमीमध्ये 50-50 पैलवान जोडीमध्ये आणि महाराष्ट्रात प्रत्येक पैलवानचं आव्हान स्वीकारण्याची मनगटात ज्यांच्या ताकद होती त्या आखाड्यामध्ये पंचायत महानमल्ल सर्जीराव दाजी चौरे पेनूरकर मगराच्या निमगावला तालमीत होते आणि आघाडीचे पैलवान अशी त्यांची ओळख त्या तालमीमध्ये. 88ला रावसाहेब मगर छोटे यांनी मानाची गदा मिळवली. महाराष्ट्र केसरीची सोलापूर जिल्ह्याला तिसरी गदा. पहिली गदा 1980ला इस्माईल शेखने मिळवून दिली. 1987ला तानाजी बनकरनं दुसरी गदा मिळवून दिली. 1988ला रावसाहेब मगरानं चौथी गदा मिळवून दिली. 1992ला अप्पालाल शेखनं पाचवी गदा मिळवून दिली. सॉरी, चौथी गदा मिळवून दिली 92ला. 2002ला मुन्नालाल शेखनं पाचवी मिळवून दिली. 2004ला चंद्रास बापू निमगिरेनं सहावी गदा मिळवून दिली. 2010ला समाधान घोडकेनं सातवी गदा मिळवून दिली आणि 2018ला बालाजी शेखनं आठवी गदा मिळवून दिली आणि 10 नोव्हेंबर 2023ला सिकंदर शेखनं मोहोळच्या सोलापूरच्या नववी गदा मिळवून दिली. अशा सोलापूर जिल्ह्याला 9 गदा मिळालेल्या. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960ला. पहिली गदा दिनकर दहेर मुंबईच्या गिरजू यादवला, बिरजू यादवला हरून गदा पटकवली.
चल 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 चल.
1962ला भगवान मोरे सदाशिव ताकमोगेला हरवून 1963 महाराष्ट्र केसरी अधिवेशन अनिर्णित झालं. 1964 आणि 65 गणपत खेडकर महाराष्ट्र केसरी झाले. 1966ला दीनानाथ सिंह महाराष्ट्र केसरी झाली. 67 आणि 68 चंबा मामाने 1969ला 11 जानेवारी 1977ला बेळगावला महाबली सतपालला हरवलं आणि कोल्हापूरच्या गंगावेस मधून हत्तीवर बंदूक काढली लोकांनी चाहत्यांनी, नोटाने चादर भरली, लोकप्रियतेचा कळस काढला. आज या सिकंदर शेखला लोकप्रियता, ज्या महेंद्र गायकवाडला लोकप्रियता आहे, तशी लोकप्रियता त्या काही हरिश्चंद्र बिराजदार मामाला मिळाली. त्यानंतर 1970 आणि 71 आदित्य उगले महाराष्ट्र केसरी झाले. 73ला युवराज, 73 आणि 74ला लक्ष्मण वडार महाराष्ट्र केसरी झाले. 74ला युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले. कमी वयामध्ये महाराष्ट्र केसरीची गदा घेतली युवराज पाटलाला कोल्हापूरच्या. 75ला गुरु रघुनाथ पवारनं पुण्याच्या पहिली गदा पुणे जिल्ह्याला मिळवून दिली, एग्नल नेग्रोला हरवून. युवराज पाटलाने रघुनाथ पवारला हरवलं. एकेरी पट काढून कब्जा घेतला पैलवान प्रमोद सुळ. टाळ्या करा सर्वांनी. फार चांगली कुस्ती चालणार आहे, टाळ्या वाजवायला कंजूस करू नका.
आबा फिरत राहा.
कुस्त्या या वर्षीच्या आवडल्या असतील तर जोरदार टाळ्या वाजवून साथ द्या. काशीनाथ आबा पैसे फेटले आता. फेटा सुंदर शोभायला लागलाय. काशीनाथ आबावरती गावकऱ्यांनी विश्वास टाकला आणि तो विश्वास यशस्वीकडे गेला. लाल माती आणि त्या मातीला दिलेलं योगदान, तुम्ही केलेलं सहकार्य ही माणसं विसरू शकत नाही. एकट्या कार्यक्रम होऊ शकत नाही एकट्यामुळं. भगवान श्रीकृष्ण असंच करायचे, पेंद्याला घ्यायचे, सुदाम्याला घ्यायचे, वाकड्याला घ्यायचे, सर्वांच्या भाकरी घेऊन यमुनेच्या काठी जायचे, त्याचा काला करायचे, सर्वांना वाटून खायचे. तो काला रामलिंग देवाचा केलेला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला त्या पैलवानला हनुमान भक्तांना वाटण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी यात्रा कमिटी कौतुकास पात्र ठरते. रामलिंग तालीम संघ भोईजे.
फार कष्ट आहे या दोघांचं, फार. एवढ्या कॉन्फिडन्स कब्जेच्या तयारीत असताना असा जर कब्जा असेल तर एखादा पैलवान कधी लगेच बसला असता, पण विश्वचरण सोलनकरच्या मनामध्ये किती कॉन्फिडन्स आहे. दोन हात टेकून आणि दोन पाय खाली करून तो ब्रिज झालाय. आणि हो हो लागेल लागेल लागेल. ए प्रमोद, पंच काय सांगते ते ऐकायचं, पंचाचं ऐकायचं म्हणून पाठवले आतमध्ये.
दाजी उभा राहून गेलाय म्हणलं. दाजी उभा राहून आत गेलाय, उभा राहून बाहेर गेलाय.
जे पंच सांगतील ते ऐकायचं. हा करा टाळ्या त्यांच्यासाठी. मग देणार आहेत की ते? हा ए प्रमोद, हा हो,
चल पडेल माग चल. दाब.
दोनों बच गयो, दोनों बच गयो. वारे वा विश्वचरण, वारे वा प्रमोद, शाबाश. बोलो बजरंग बली की. हलक्या काळजाची माणसं घर गाठा. अर्धा मिनिट राहिलाय राजी निकालीसाठी. कंडका पंचाचा निर्णय असतो. सर्जीराव दाजी चौरे, उगीच त्यांना उगीच कुस्ती क्षेत्रात एवढा आदर मिळत नाही. सख्या भावाचा मुलगा असू द्या, स्वतःचा मुलगा असू द्या, पडला की पडला.
दाजी टाइम संपला. आता 5 मिनिटाची वेळ आणि पहिला गुण घेईल तो विजय. चड्डी पकडून पॉइंट, बाहेर गेला तरी पॉइंट. थांब म्हणणे, मध्येच रोखणे असा प्रकार चालणार नाही. सर्वांना समान कायदा. चला चला. पंचाला कन्फ्यूज किंवा पंचाला आरोपीच्या पिंजऱ्यात बसावी अशी कुस्ती करू नका. पंचाला परत तुम्ही म्हणू नका की बाबा माझी कुस्ती अशी होती, तशी होती, असं होतं, तसं होतं. पंच ते काय एकदा निर्णय दिला की देणं निघून जातात. परत परत तुम्ही जर मैदान घ्या, कुस्त्या लावा, काय करायचे ते करा. हा थांब वगैरे असं काही नाही. चला 5 मिनिट 5. चड्डी पकडून पॉईंट, सर्वांना चड्डी पकडून पॉईंट दिला. विश्वचरण सर्वांना चड्डी पकडून. आता ह्यात तून कमी आहे का ती कमी आहे असं काय नाही ना इथं. स्वतःला लोक उगीच मनामध्ये न्यूनगंड कशाला आणता? मनामध्ये होकारात्मक तुम्ही रणांगणामधला वीर आहात. हा शाबास करा टाळ्या. चड्डी पकडून कोण पहिला गुण घेईल तो विजय. परत नजरेला नजर. समुद्र की नौकाएं लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. दोन महाराष्ट्राचे तुल्यबळ पैलवान उगवते तारे. उद्याच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र केसरीचं नेतृत्व करण्याची ज्यांच्या धमक आहे, महाराष्ट्र केसरी आणि सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतात. महाराष्ट्र अख्खा एका साईडला आहे, सोलापूर जिल्हा एका साईडला आहे. 65% पैलवान महाराष्ट्राच्या तालमीत सोलापूर जिल्ह्याचे पैलवान आहे. हे आगार आहे सोलापूर जिल्हा, अख्ख्या देशाला अन्नधान्य पुरवणारा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा.
हो हो.
उचल, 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 उचल.
गुणावरती विश्वचरण विजय झालेला गंगावेस तालीम कोल्हापूर गाव टाकळी. दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी.